पाचोरा शहरात विनापरवाना अवैधरित्या शस्त्रांचा साठा करून विक्री करण्याच्या उद्देशाने तलवारी आणणाऱ्याविरुद्ध पोलिसांनी कारवाई करत 20 तलवारीसह त्याला अटक केली आहे. पाचोरा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी पाचोरा येथील माहिजी नाका परिसरातून सोहेल शेख तय्यूब शेख याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने तलवारी विक्रीसाठी आणल्याची कबुली दिली. त्याच्याकडून लपवून ठेवलेल्या ठिकाणाहून एकूण 20 तलवारी जप्त करण्यात आल्या असून त्यांची एकूण किंमत सुमारे 55,000 रुपये इतकी आहे. तसेच काही तलवारी त्याने आधीच विकल्याचेही तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
रात्री 11 वाजता पाचोरा पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या स्टाफला गोपनीय माहिती प्राप्त झालं. एका माणसं आहेत, पाचोरातच राहणारे माणसं आहेत, असं तलवार आणलेलं आहे आणि शहरात म्हणजे एक एक सिक्रेटली लोकांना संपर्क करायचे, त्यांना विकायचं काम करतायत अशी माहिती प्राप्त झालं होत्या. मग त्याच्या अनुषंगाने ही जे माणसं आहेत, नाव सोहेल शेख तब्युब शेख, वय 24 वर्ष, राहणारे पाचोरा, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विचारपूस केले आणि विचारपूसमध्ये त्यांनी एकूण 18 तलवार त्यांच्याकडनं जप्त करण्यात आले होते. मग अधिक विचारपूस केले की म्हणजे काही लोकांनी त्यांनी विकलेलं आहे, म्हणजे पूर्ण जिल्ह्याला चाळीसगाव आणि इकडे तिकडे बाकी ठिकाणी विकलेले आहे असं माहिती पडलं. मग विकलेल्या माणसाकडनं अजून 2 तलवार आम्ही जप्त केलं, एकूण 20 तलवार जप्त केलं आणि ह्या माणसांना आर्म्स ऍक्ट अनुसार आम्ही गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. अजून कोणाला विकलंय का, नेमकं ही तलवार आणलं कुठून, या विषयावर आम्ही तपास करत आहे.